म्हणजे म्हाळुंगे पडवळ, गिरवली आणि इकडचं जो लौकी, रांजणी, तो पट्टा सगळा कळंब ते मंचरची जबाबदारी सांभाळणार. आणि कळंबला एकत्रित एक जे ते सामील व्हायचं आणि त्यानंतर आम्ही पुढं सगळ्या गाड्या गेल्यानंतर ये बरोबरच्या ताफ्यामधल्या त्यांच्या आंबेगाव तालुक्यातले जे जे मुंबईला येणार आहे, त्या गाड्या सगळ्या मार्केट यार्डला जमणार आहे.
त्या कधी जमणार?
त्या 28 तारखेला एक 4चा टायमिंग आम्ही केलेला आहे.
दुपारी 4चा?
हां, मग 4 होतील किंवा 5 होतील किंवा त्यांनाच तिकडून यायला जर उशीर झाला आणि प्रत्येकाचं जर स्वागत बिगत उरकून, सगळ्यांचं वाटप उरकून, सगळेजण घरचं आवरून येणार, म्हणजे काय कपडे बॅगा बिगा काय असतील ते घेऊन सगळे मार्केट यार्डला जवळजवळ 40-45 गाड्यांचा आज नियोजन झाला.
मार्केट यार्डला ती गणपती वगैरे बसले असते, तिथे जागा लावायला?
नाही.
नाही, गाड्या बाजूला ठेवणार, तिथं माणसं हे द्यायला, सूचना द्यायला.
जमायला. तरकारी मार्केट आहे ना, तिथं सूचना बुवा, आपल्याला कोणत्या रस्त्याने जायचं आहे, आंबेगाव तालुक्याने एकत्रित राहायचं आहे, सगळ्या गाड्या एकत्रित ठेवायचे, जेणेकरून कोणची चुकामुक नको, सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या गाडीत बसायचं आहे.
सूचना
रस्त्याने कोणी गाडी समजा काय होतं का, हे रेल्या बिल्या म्हटलं का बाकीचे असतात काही काही, तर त्या गोष्टी आचारसंहिता ज्या आम्ही ठरवल्या त्या आचारसंहितेमध्ये सगळ्यांनी जायचं. रस्त्याने कोणाला त्रास द्यायचा नाही, कोणी आडवी गाडी घालायची नाही, म्हणजे हे नियम आहे सगळे. कोणी घोषणा द्यायच्या नाही, कोणी कोणत्या जातीच्या विरोधात घोषणा द्यायच्या नाही, कोणत्या धर्माच्या विरोधात घोषणा द्यायच्या नाही आणि मुंबईला शांततेत आपलं पोचायचं एकत्रित. बुवा समजा वाशीला रातचं पोचलो आम्ही, वाशीला बुवा आपल्या तालुक्यातले जे बांधव आहेत, माणसं बिनसं, समजा आपल्याला मुक्काम करायचं. सकल मराठा समाज आंबेगाव तालुका, सर्वांना जय शिवराय. या ठिकाणी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकल मराठा समाज आंबेगाव तालुक्याची चलो मुंबईची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये सकल मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील 27 तारखेला शिवनेरी मुक्कामी येणार आहेत आणि 28 तारखेला आंबेगाव तालुक्यातून ते जाणार आहेत. तर या ठिकाणी तीन टप्प्यामध्ये पेठ ते मंचर, कळंब ते मंचर, कळंबला आंबेगाव तालुक्याच्या सुरुवातीला कळंबच्या गावांचे पूर्व पट्टा आणि पश्चिम पट्ट्याची गावं त्या ठिकाणी कळंबला मनोजदादांचं स्वागत करणार आहे. त्या ठिकाणी जेवण, राहण्याची, नाश्त्याची व्यवस्था करणार आहेत. त्यानंतर कळंब ते मंचर या टप्प्यामध्ये आजूबाजूची गावं नियोजन करणार आहेत आणि मंचरला आपल्या तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण, या ठिकाणी मंचर ग्रामस्थ असतील, आजूबाजूची गावं असतील, त्या ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी मनोजदादांचं भव्य असं स्वागत होणार आहे. त्या ठिकाणी लोकांची राहण्याची सोय, जेवणाची सोय, नाश्त्याची सोय होणार आहे. त्यानंतर पेठ गावामध्ये, जिथं आंबेगाव तालुका संपतो, या पेठ गावामध्ये पेठ ग्रामस्थ असतील, सातगाव पठाराचा भाग असेल, या गावांतर्फे पेठ गावामध्ये मनोजदादांचं स्वागत होणार आहे. त्या ठिकाणी बी मराठा समाज बांधवांसाठी जे हजारोंच्या, लाखोंच्या, कोटीच्या संख्येने चलो मुंबईसाठी विदर्भ, मराठवाडा आणि पुण्यातून येणार आहे, तर त्या बांधवांसाठी त्या ठिकाणी जेवणाची, राहण्याची, नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आंबेगाव तालुक्यातून कमीत कमी जवळजवळ 150 ते 200 गाडी या आंदोलनासाठी मुंबईकडे आझाद मैदान या ठिकाणी रवाना होणार आहे. आणि मनोजदादांचं पेठला स्वागत झाल्यानंतर सर्वांनी आपापल्या गाड्या घेऊन, झेंडे लावून, टोप्या घालून, भगवी उपरणी घालून मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सर्वांनी जमायचं आहे. आणि त्यानंतर आपण मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील 29 तारखेला आझाद मैदानावर जे आंदोलन करणार आहे, त्यासाठी आंबेगाव तालुक्यातून हजारो मराठा समाज बांधव हे सहभागी होणार आहेत आणि जे लाखोनी करोडोनी मराठी येतील त्यांच्यासोबत या मोर्चाला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जाणार आहे अशी. आणि या मोर्चामध्ये सर्व मराठा समाज बांधवांनी आपला सहभाग नोंदावा अशी सकल मराठा समाज आंबेगाव तालुक्यात संपूर्ण या ठिकाणी जे जे मराठा सकल समाजाचे कार्यकर्ते उपस्थित आहे, या सर्वांच्या वतीने सर्वांना विनंती की ह्या मोर्चामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आझाद मैदानाला यायचं आहे आणि मनोजदादांचं स्वागत या आंबेगाव तालुक्यात जंगी होणार आहे. एवढंच बोलून थांबतो. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.